प्रणाम. खरं तर काय ना, एखादं आंदोलन कुणी सुरू केलं तर ते सुरू होण्याआधीच किंवा सुरू झाले झाल्यास आपण जर असं म्हटलं की हे आंदोलन जे आहे हे बॅकफायर होणार, बुमरँग होणार आणि राज ठाकरे यांना एक फार फार तर 2-3 दिवसामध्ये या मुद्द्यावर माघार घ्यावी लागणार आणि जाहीर करावं लागणार की हे आंदोलन आम्ही मागे घेतोय. ते बँकेच्या संदर्भात ज्या दिवशी त्यांनी मराठीची घोषणा केली, जी अत्यंत योग्य होती परंतु अत्यंत अव्यवहार्य होती. काय बोललो? योग्य होती पण अव्यवहार्य होती. नॅशनलाइज बँकांच्या संदर्भामध्ये एक मोठी लंबी प्रोसेस असते आणि त्यांच्या सिस्टीममध्ये काही अंतर्गत व्यवस्थापन जे असतं त्याच्यामुळे निर्माण होणारे प्रश्न असतात. त्यामुळे राजसाहेबांनी जेव्हा जाहीर केलं की उद्यापासून बँकेत जाणार, तर पहिली गोष्ट ते ही नक्की होती की मनसेवाले बँकेमध्ये जाऊन तिथे काही त्यांना गुलाबाची फुलं देणार नाहीत, ते त्यांना थापडणार, मारणार, झोडणार हे नक्कीच आहे. नाही तर मग मनसे स्टाईल म्हणजे काय? दिये दनादन, दिये दनादन. आता होणार काय? मला पहिल्या दिवशी माहिती होतं की हे 3-4 दिवसापेक्षा जास्त सरकार चालूच देणार नाही. राज ठाकरेंवर एवढा प्रचंड दबाव आणणार ते की राज ठाकरेंना कुठून हे आंदोलन आपण सुरू केलं, जरा आता यश क्लेम करूया आपण की जाग आली समाजामध्ये आणि मागे घेऊया. इलाजच नव्हता. आणि बँकवाल्यांच्या संदर्भामध्ये असं झालं की त्यांनी नॅशनलाइज बँकांमध्ये जाऊन मॅनेजर, त्यांचे दुसरे स्टाफवाले यांना दिये मारायला सुरुवात केली. फोटो आहेत, क्लिप्स आहेत, व्हिडिओ आहेत, दाखवत होते निन्या बँकांमध्ये गेलेले. एक अविनाश जाधवचा ठाण्यातला अपवाद जर सोडला तर सगळीकडे मारत होते लोक. अविनाशनी समजुतीचा एक पवित्रा घेतला होता की ठीक आहे, वेळ देतो तुम्हाला 8 दिवस, पण बाहेर हाणत होते हो. आणि बँक मॅनेजर हा अत्यंत सोफिस्टिकेटेड असा एका हस्तिदंती मनोऱ्यात बसलेला असा सुशीतल असा एक वेगळा माणूस असतो. त्याला असे फटके बिटके पडणं म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये काय म्हणतात त्याला फार मोठी कलॅमिटी आहे ती. आणि त्यांची रिॲक्शनही होणार नाही. ते युनायटेड आहेत, भयंकर युनायटेड आहेत. ऑल इंडिया फेडरेशन ही जी एम्प्लॉईजची आहे, ऑफिसर्सची आहे, ते ज्या दिवशी सांगतात त्या दिवशी या देशातल्या लाखो ब्रँच एका क्षणात बंद होतात.
लाखो ब्रँच आपण पाहिल्या वेळोवेळी बँकांचे संप होतात त्यावेळेला ही सगळी जी बँकांची युनिटी आहे, अधिकाऱ्यांची युनिटी आहे, ती नॅशनल लेवलवर आहे. लाखोने करोडो लोक त्यांच्याशी इन्व्हॉल्व आहेत. संबंध मार्केट बंद करण्याचं, सर्व अर्थव्यवस्था ठप्प करण्याचं सामर्थ्य हे बँकांमध्ये आणि बँकांच्या या युनियन्समध्ये आणि असोसिएशन्समध्ये. हा पंगा डायरेक्ट कोणाशी झाला? मला असं वाटतं राज ठाकरेंच्याही आधी लक्षात नाही आलं की आपण बँकांवरच पहिला हे करतो, कारण ते इझी टार्गेट आहे. तर बँकेचा बोर्ड समोर आहे, त्यामुळे लगेच त्यांच्या संदर्भामध्ये माणसं घुसू शकतात, तिथे टिपिकल मनसे स्टाईलने राडा करू शकतात. तर तसा तो केला म्हणजे देशभर त्याचा गाजावाजा होईल, झालाच. पण तो अंगाशी आला, तो अंगाशी आला आणि तो अंगाशी येणारच होता. असं आहे, एखाद्या कुठल्या तरी व्यापाऱ्याला जाऊन चार थोबाडीत मारणं किंवा एखाद्या कोणाला तरी काहीतरी वैयक्तिक शेजाऱ्या शेजाऱ्यांमध्ये झालेल्या भांडणामध्ये मराठी अमराठी मुद्द्यावर मारहाण करणं हे सोपं आहे. त्याच्या मागे काही सगळं असं कुणी उभं राहत नाही. बँक आहे ती, तिथे जाऊन तुम्ही, मी तर बघितलं 30-40 ठिकाणी अक्षरशः लाल लाल झाले होते त्या अधिकाऱ्यांचे गाल, त्यांच्यावर काहीही केलं होतं. त्यामुळे मला कल्पना होती की पुन्हा माझ्या एका मित्राला मी बोललो पण होतो की हे आंदोलन बघ 4 दिवसाच्या वर चालणार नाही. याचं कारण तुम्ही डायरेक्ट त्या अधिकाऱ्याशी नाही पंगा घेतलाय, लाखो लाखो बँक कर्मचारी अधिकारी यांच्या युनियनशी पंगा घेतलाय, केंद्र सरकारशी पंगा घेतलाय. केंद्र सरकारच्या बँका आहेत, राष्ट्रीयकृत बँका आहेत. केंद्र सरकारला त्यांच्या अधिकाऱ्याला कोणी जातून देत दनादन थोबाडीत मारतो आणि बँक बंद पाडतो, हे सहन होणार नाही आहे. हे राष्ट्राच्या संबंध अर्थव्यवस्थेला घातक पाऊल मारणार आहेत ते, आणि महाराष्ट्र सरकारची बिनपाण्याने हजामत करणार आहे. अगदी गृहमंत्र्यांची सुद्धा. काय चाललंय काय हे तुमच्या उत्तेजनाने होत आहे का? तुम्ही कसं बघता? आणि काय झालं माहिती याच्यामध्ये अडचण अशी आली की बऱ्याच ठिकाणी पोलीस असे शुंभासारखे उभे आहेत. काय चाललंय हे, काय चाललंय, आमचा काय संबंध आहे, आमचा काही संबंध नाही, ते मारतात मरू दे, आम्ही मध्ये पडलो तर फडणवीसांचं आम्हाला आज्ञा आहे, कोणाला लाठी दाखवायची नाही, कोणाला काठी दाखवायची नाही, रिव्हॉल्व्हरचा तर प्रश्न नाही, गोळी मारायचीच वेळ आली तर स्वतःवर मारून घ्या पण त्यांना मारू नका, काही कारवाई करायची नाही रे बाबांनो, नाही करायची. आता अरे हिंदू मुसलमान दंगल झाली तरी कोणी काठी उचलत नाही, समोर जाळतायत गाड्या, 100-100 गाड्या जाळून टाकतायत आणि पोलीस पळतायत. नको भानगड ती, तिथे गेलं तर लाठीमार करावा लागेल, मग साहेब रागावतील, मग आपली बडतर्फी होईल, आपली चौकशी होईल. कसला कसला टेरर निर्माण झालाय माहिती आहे पोलीस खात्यामध्ये. एकीकडे राग आहे त्यांना की आमचे लोक मार खातायत आणि दुसरीकडे टेरर आहे. आपण काठी उगारली उगारली. आणि यापूर्वी ते यांच्या गावामध्ये झालेलं आहे ना आपल्या मनोज जरांगेंच्या, की पोलीस मार खात होते सुरुवातीला, भरपूर मार खाल्ला त्यांनी, दगड पडले, हे पडले, घायाळ झाले. शेवटी त्यांनी कुणीतरी फोन केला मंत्रालयामध्ये, तर मंत्रालयामधून त्यांना आदेश मिळाला की ठीक आहे बाबा, लाठीमार करा. लाठीमार केला, त्याच्यामध्ये काही मनोज जरांगे सांगत होते 10 मेले, 15 मेले, जखमी झाले, इतके झाले, तसे कसे त्याचे वर्णन वगैरे, पुढे काहीच मिळालं नाही. पोलीस मात्र सापडले सगळे जखमी झालेले, पण जनतेमधला कुणी भेटला नाही की ज्याचे दाखवता येईल असं. पण पोलिसांनी मार खाल्ला. आता पोलिसांना तुमच्या रक्षणासाठी नाही आपण गृहीत धरू शकत, आपल्या स्वतःचं रक्षणही ते करू शकत नाही, इतके त्यांचे हात बांधलेले आहेत. त्यामुळे बँकामध्ये हे दृश्य, केंद्र सरकार काय झोपलाय का? केंद्र सरकार आहे होते, मोदी शहांचं सरकार आहे, त्यांच्याकडे क्लिप्स बँक असोसिएशनवाले पाठवत असणार की बघा बाजूला पोलीस शंडासारखा उभा आहे, थंड उभा आहे, पण शंड म्हणण्यापेक्षा थंड उभा आहे, बघतोय मॅनेजरच्या कानफटात बसते आणि काही करत नाही. अरे बाजूला, अरे बाजूला व्हा, अरे नका रे नका रे, असं सुद्धा करत नाहीये. मारा, आमच्या बापाचं काय जात आहे, आम्हाला सांगितलंय काठी उगारायची नाही, ते कोणावरच उगारायची नाही. महाराष्ट्रात सध्या लाठी काठीवर लोकांना परवानगी आहे. रोज आपण बघतोय तलवारी घेत आहेत, दुकानं फोडतायत, भाजप कार्यकर्त्याचीच ऑफिस तोडलं काल अंबरनाथला, तो खुर्ची घेऊन बिचारा कर्मचारी लढत होता आणि 5-15 तलवारवाले ठोकत होते नुसते. कुणाला भीतीच नाही हो, कुणाला भीतीच नाही. पोलीस कारवाई करतील भीतीच महाराष्ट्रातून नाहीची झाली आहे. आता त्याचं श्रेय आपल्याला आपल्या मित्रालाच द्यावं लागेल, यात काही शंका नाही. पण पोलीस समोर असताना बँक मॅनेजरला मार पडतोय, कर्मचारी मार खातायत, थोबाडीत मारतायत, शिवीगाळ ऐकतायत. केंद्र सरकार दखल घेणारच होतं. त्यामुळे माझा कल्पना होती की बहुतेक 2 दिवसामध्ये हा प्रकरण संपणार. केंद्र सरकार असा जुलाब देणार महाराष्ट्र सरकारला, म्हणतो मी, कोणाचं नाव नको घ्यायला म्हणून, पण नाव घेऊया ना काय, असं फडणवीसांना दम भरणार ना केंद्र. अमित शहाचा फोन येणारच त्यांना की काय चाललंय, केंद्रीकृत बँक आहेत, केंद्र सरकारच्या राष्ट्रीयकृत बँक आहेत आणि मार खात आहेत लोक आणि तुमचे पोलीस काही करत नाही आहे, कुणावर कारवाई नाही आणि पकडून देताय आणि 2 तासात सोडून देताय. हे काय तुमच्या उत्तेजनाने, प्रोत्साहनाने नाही, तुम्हाला शिवसेनेला डाऊन करण्याकरता, हे बघा मनसेवाले ऍक्टिव्ह होत आहेत असं दाखवण्याकरता ही आर आर आबांची नीती बरं का. मी आर आर आबांना ते गृहमंत्री असताना विचारलं होतं की म्हणलं तुम्ही रोजच्या रोज राज ठाकरेंवर खटले भरताय, हे करताय, ते करताय, त्यांच्या लोकांवर लाठीमार वगैरे पण झाले, त्यामुळे अहो त्यांच्यावर उपकार करतोय आम्ही, कारण राज ठाकरे मोठे होत आहेत. आता बघा तुम्ही राज ठाकरेंना आम्ही केसेस केल्या, आम्ही अडकवलं, आम्ही मारलं, हे केलं, याचा भांडवलावर ते कशा जागा मिळवतात. आणि 2000च्या निवडणुकीमध्ये आर आरचे शब्द खरे ठरले आर आरचे. अरे 13 आमदार निवडून आले, नगरसेवक निवडून आले, नाशिक महापालिका हातात आले, की ते केवळ आधी मार खाल्ला म्हणून किंवा आंदोलनं केली म्हणून म्हणू आपण चांगल्या अर्थाने. यावेळेला फडणवीसांची अशी तर काय आयडिया नव्हती, असा एक संशय व्यक्त केलाय बरं का एका यांनी पत्रकारांनी व्यक्त केला आहे, छापीलमध्ये आलाय तो, कुठला पेपरमध्ये नाही, 25 पेपर आहेत माझ्याकडे, त्यातलं कुठे आलं आठवत नाही, पण फडणवीसांचं याला पाठिंबा होता. जा जा जरा, शिवसेनावाले काही करत नाही आहेत, कोणाचे उबाठावाले हे नाही करणार, पण उबाठावाले, तर ते उबाठापेक्षा तुम्ही प्रॉमिनंट ठराल, तुम्ही मराठीचा मुद्दा घेऊन गेले म्हणजे मग हिंदुत्वाच्या मुद्द्यापेक्षा मराठीचा मुद्दा तुमच्याबरोबर जोडला जाईल, असं फडणवीसांची संमती, अनुमती आणि परवानगी होती असं आरोप केला गेला आहे. पण शेवटी फडणवीसांच्या कसं लक्षात नाही आलं की आपल्या हातातलं प्रकरण नाही आहे, झेपणार नाही आपल्याला. राष्ट्रीयकृत बँका जर संपावर गेला आणि ऑल इंडिया संप जर हे अजून 4 दिवस चाललं असतं ना, तर मला माहिती आहे, त्यांच्या युनियनचे लोक मला माहिती आहेत, ते ऑल इंडिया संप करणार होते, देशाच्या कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत एक दिवस अर्थव्यवस्था ठप्प करणार होते, एवढ्या करता की मनसेचे लोक महाराष्ट्रामध्ये बँक मॅनेजरवर हल्ले करतायत आणि त्याला प्रचंड रूप दिलं असतं ना त्याने. म्हणजे लोकांना बाहेरच्या असं वाटलं असतं की हे कुठलं तरी कांगो टिंगो बंगो वगैरे देशामध्ये काहीतरी अराजक माजलं आणि त्याच्यामध्ये बँका लुटल्या जात आहेत, काही म्हटलं असतं त्याने. एकदा आरोप करायचे म्हटल्यावर बेबुनियाद करतातच लोक. त्यामुळे देशामधली अर्थव्यवस्था खतम आणि सरकारच्या परवानगीने पोलीस काही करतच नाही. वरतून आला ना, आला, फडणवीसांना विचारलं गेला जाब, फडणवीस काय करणार? फडणवीसांची भले इच्छा असेल की मनसे प्रॉमिनंट व्हावी, RR आबा पॉलिसी, म्हणून त्यांनी परवानगी दिली असेल की बघा करा, होऊन जाऊ द्या, नसेल केलं तर ठीक आहे, पण केलं असावं असं वाटतं. कारण त्यांनी जर सांगितल्यामुळे सुरू झालेलं आंदोलन असतं तर त्यांनी सांगितल्यावर 8 तासात कसं पत्रक निघालं असतं. उदय सामंत गेले त्यांच्याकडे भेटायला, राज ठाकरेंकडे, आणि 5 मिनिटात त्यांनी ते आंदोलन मागे घेतलं. उदय सामंतांनी काय सांगितलं असेल? उदय सामंतांना विचारायला पाहिजे की काय असं सांगितलं तुम्ही राज ठाकरेंना? त्यांनी हे सांगितलं असेल, आता खूप झालं, आता केंद्र सरकारकडून आम्हाला दट्ट्या मिळालेला आहे की हे जर असंच चालू राहिलं तर खपवून घेतलं जाणार नाही, बँकांभोवती CRP SRP पाठवावे लागतील तुमचे पोलीस जर कारवाई करणार नसतील तर, आणि आता ज्या कारवाया कराव्या लागतील त्या सिरियसली कराव्या लागतील आणि त्याच्यामध्ये तुमची पोरं भरडली जातील. तुम्ही थोडेच जाता, आम्ही थोडंच जातो कुठल्या बँकेमध्ये, नाही जात, तुम्ही जात नाही, जातात कोण? तुमची पोरं, ती उद्यापासून सगळी अडकणार. अर्थातच राज ठाकरेंना त्यांच्या कार्यकर्त्यांची काळजी असणारच. आणि शेवटी असं आहे की जर फडणवीसांच्या परवानगीनेच हे आंदोलन शिवसेना उबाठाला मागे टाकण्याकरता सुरू केलेलं असेल तर फडणवीसांनी परवानगी नाकारल्यावर ते चालू ठेवणं योग्यच नव्हतं. अत्यंत योग्य अशी गोष्ट राज ठाकरे यांनी केली आणि ते आंदोलन मागे घेतलं. मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आणखीन जंगलाचं आहे, पाणी प्रदूषणाचं आहे आणि औरंगजेबच्या कबरीचं जे आहे, ही 3 कलमं तूर्तास तहकूब राहतील असा माझा कल्पना आहे. कुठल्याही शाळेची पोरं अगदी RSSच्या सुद्धा औरंगजेबचं थडकं बघायला त्यांचे पालक अलाउड करणार नाहीत. ते घाबरतील, म्हणतील कुठे चालला, तिथे पोलिसांनी काय लाठीमार केला, हे केलं, एक तर परवानगी बंद. आताच कोणाला जाऊ देत नाही तो तिथे, आताच कुणाला पाहायला जाऊ देत नाही. आताच तिकडे चारी बाजूने SRP वरती लष्करी तळ झालाय तिथे औरंगजेबाच्या थडग्यापाशी, कोण जाणार? त्यामुळे तेही होणार नाही आहे. आणि जंगलांच्या बाबतीत असं आहे की सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाच्या परवानगीशिवाय जंगल तोडताच येत नाही. सुप्रीम कोर्टात न्याय, मग तुम्ही सुप्रीम कोर्टात जा की जंगल तोडायला अगदी कोणाचा गृहप्रकल्प असेल, महाराष्ट्राचा विकास प्रकल्प असेल, एखादं मोठं धरण होणार असेल, एखादी मोठी मेट्रो होणार असेल, तरी तुम्ही आदित्यच्या भूमिकेत जा आणि हे सगळं बंद करा. आदित्यने केलं ना नुकसान, 3000 कोटीचा प्रोजेक्ट 30,000वर नेऊन दाखवला ना, काय केलं? बुच मारून ठेवलं, नाही जंगलं तोडू देणार. 40 झाडं तोडायची होती, आता न्यायालयाने 400 झाडं तोडायला परवानगी दिली. न्यायालयाची परवानगीशिवाय होत नाही, म्हणजे न्यायालयाशी पंगा. न्यायालयाने परवानगी दिलेली झाडं तोडायला गेलात म्हणजे थांबवायला, की न्यायालयाचा अपमान. म्हणजे कंपन्या सरळ कोर्टात जाणार, बुवा तुम्ही आम्हाला परवानगी दिली, तीच आम्ही झाडं कापतोय, हे रोखतायत. त्यामुळे असं एवढं सोपं नाही हो. औरंगजेबच्या याच्यामध्ये पण सोपं नाही आहे, हे पण सोपं नाही आहे. हां, नद्यांच्या प्रदूषणाबाबत असं आहे की पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे, ते पैसे खातात, हो खातात, पण त्यांना आवर घालण्याचं काम कारखान्यांना, सगळं सगळं त्यांचं घाण सोडतात त्याच्यामध्ये. निदान तुम्ही कारखान्यांना जाब विचारा, पण कारखाने काय म्हणणार माहिती आहे का, की आम्हाला ही परवानगी दिलेली आहे, इतकं पाणी किंवा इतकं प्रदूषित पाणी मी रोज नदीत सोडू शकतो. दुसरी गोष्ट, इथे सोडायचं नाही तर कुठे सोडायचं हे तुम्ही सांगा. प्रदूषण मंडळाचे लोक जेव्हा जातात ना, तेव्हा त्याला तेच विचारतात की साहेब हा कारखाना चालू ठेवायचा का नाही आम्ही, तुमचं म्हणणं असेल तर आम्ही कारखाना बंद करतो, आणि कारखाना चालू ठेवायचा असेल, हे 100 200 500 कामगार जर नोकरी पोटावर राहायला हवे असतील इथे, तर कुठे टाकू आम्ही हा कचरा? कुठेतरी टाकायलाच पाहिजे आम्हाला. तो खड्डा खणून त्याच्यात बुमलं तरी भूमीतून ते स्त्राव जातात. मोठा कॉम्प्लिकेटेड विषय आहे, असा सोपा नाही आहे. ऐकायला छान वाटतं की चार गोष्टी अशा महत्त्वाच्या सांगितल्या, एक चार कलमी कार्यक्रम दिला, पण इथे सरकारशी, सरकारी यंत्रणांशी, न्यायालयाशी पंगा घेणं आहे. त्यामुळे राज ठाकरे यांना आपण थोडं समजून घेऊ की ते म्हणतात तसं आहे असं आपण मानूया की जरा एक जागृती झाली बुवा, बँकांमध्ये मराठी पाहिजे. आता काही लोक सिनियर सिटीजन वगैरे त्यांना टाइमपास हवाच असतो, त्यामुळे ते विचारतील बँकवाल्यांना, अरे काय अजून तुमच्या इथे आमच्या राजसाहेबांनी एवढं आंदोलन केलं, हे मराठी आलेलं दिसत नाही. मग ते त्याच्यावर त्यांना सांगतील काय करणार साहेब. हल्ली ही आयडिया बरेच कारखाने किंवा अधिकारी करतात सरकारी, ते म्हणतात काय करू साहेब, तेच चार शिव्या जास्त सरकारला देतात त्यांच्या कार्यकर्त्यापेक्षा, आणि म्हणतात ते पाठवत नाही तो, आम्ही तुमच्यासमोर, आम्ही तुम्हाला पत्राच्या कॉपी दाखवतो, रोज आम्ही एक लेटर लिहितो त्यांना की मराठीमध्ये आम्हाला कृपया हे फॉर्म द्यावे, हे बोर्ड द्यावे, हे द्यावे, लक्षच देत नाहीत. तुम्ही जरा केंद्रीय मंत्रिमंडळातल्या कोणाला तरी जाऊन भेटा.
त्यांना सांगा तुम्ही. आम्ही तर तयारच आहोत. आम्ही तर झेरॉक्समध्ये आता करून द्यायला सुरुवात केली, टाईप करून फॉर्म केलं आहे का माझ्या मित्रातल्या बँकेने, त्यांनी ते फॉर्म जे होते त्या फॉर्मचा मराठी मसुदा करून तो झेरॉक्स कॉपी 100 आणून ठेवले आहेत की हा पूर्ण मराठीत. आता तो फॉर्मची गोची काय होणार माहिती आहे का? मूळ इंग्रजी आणि हिंदीत असलेला जो फॉर्म आहे त्याच्याऐवजी यांनी नवीन टाईप करून नवीन कंपोज करून जो मराठी फॉर्म केला आहे तो बँकेत रिजेक्ट होणार 100%, कारण तो कायद्यातच बसत नाही ना. असं कुणी आपला अर्ज तयार करून आणील आणि तो सरकारी नाही ना, त्यामुळे असं इतकं सोपं नाही. पण राज ठाकरे यांनी लक्ष वेधलं आहे, खरं आहे. शिवसेना उबाठा ही त्यांच्यापुढे फिकी पडावी असं जे फडणवीसांचं एक राजकारण होतं याच्यामागे, तेही साध्य झालं का? तर झालं असं वर्तमानपत्रांचं म्हणणं आहे, तेही झालं. आणि बँक अधिकाऱ्यांनी मार खाल्ल्यामुळे त्यांच्या असोसिएशनलाही जाग आली आणि तेही जरा महाराष्ट्राकडे कुतूहलाने कौतुकाने <laughs> पाहायला लागले आणि अखिल भारतीय संपापर्यंत हे प्रकरण गेलं. केंद्र सरकार जागं झालं आणि राज ठाकरेंसकट महाराष्ट्रातल्या सगळ्याच राजकीय पक्षांच्या हे लक्षात आलं असेल की एकट्या दुकट्या व्यापाऱ्याला मराठी अमराठी म्हणून बदाडणं, एखाद्या भाडेकरूला बदाडणं, एखाद्या कुठल्या तरी दुकानदाराला ठोकणं हे सोपं आहे, पण एका बलाढ्य देशभर पसरलेल्या अशा एखाद्या यंत्रणेवर किंवा महाराष्ट्रात पसरलेल्या यंत्रणेवर जिला शासकीय आश्रय आणि निर्देश आहेत त्यांच्याशी पंगा घेणं सोपं नाही. कारण तो पंगा केला आणि त्याकरता दंगा केला की केंद्र सरकार तिकडे नंगा करायला बसलेला आहे. धन्यवाद.